एका 24 वर्षीय तरुणीला एका व्यक्तीबरोबर ओळख झालेली होती आणि ती तरुणी त्या व्यक्तीच्या संपर्कात होती. पण ती तरुणी ज्या व्यक्तीच्या संपर्कात होती तो व्यक्ती तिच्यापेक्षा दुप्पट वर्षाचा होता. तरुणी 24 वर्षाची होती तर ती ज्या व्यक्तीच्या संपर्कात आहे तो व्यक्ती 44 वर्षाचा होता. तो एक पुरुष होता आणि या तरुणीला त्या व्यक्तीचा नाद लागलेला होता. ती त्याला भेटायची, बोलायची, विविध ठिकाणी त्याच्यासोबत जायची. अशा पद्धतीनं या दोघांनी एकमेकांसोबत अशा पद्धतीचे संबंध ठेवले होते. पण मात्र एक दिवस त्या 44 वर्षीय पुरुषानं त्या 24 वर्षीय तरुणीला एका गार्डनमध्ये बोलवलं आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं आणि त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे कर्नाटक राज्यामधील बेंगळूर गावाजवळील एका परिसरामध्ये घडलेली. त्या परिसराचं नाव आहे जयनगर. जयनगर परिसरामध्ये राहणारी एक 24 वर्षीय तरुणी होती. कॉलेजला जात होती, येत होती, अशा पद्धतीनं ती त्या ठिकाणी राहत होती. पण मात्र हे सगळं करत असताना तिची ओळख एका 44 वर्षीय व्यक्तीबरोबर झाली, पुरुषाबरोबर झाली. या दोघांमध्ये मैत्री झाली आणि ती तरुणी त्या व्यक्तीच्या संपर्कात आली. आता हे दोघंजण एकमेकांना बोलू लागले, विविध ठिकाणी भेटू लागले आणि अशा पद्धतीने यांचं मागच्या 6 महिन्यापासून चालू होतं. पण मात्र जेव्हा त्या तरुणीला काही गोष्टी खटकल्या तेव्हा त्या तरुणीनं त्या 44 वर्षीय पुरुषाबरोबर थोडं अंतर पाडलं. ती त्याला बोलायचं, चालायचं या सगळ्या गोष्टी तिनं कमी केल्या. ती त्याला जास्त भेटत नव्हती, बोलत नव्हती, त्याच्यापासून अंतर लांब पाडत होती. अशा पद्धतीनं काही दिवस उलटून गेल्यानंतर एक दिवस त्या पुरुषाने त्या तरुणीला भेटायला बोलवलं आणि भेटायला बोलवल्यानंतर एका पार्कमध्ये ती भेटायला गेली. आता भेटायला गेल्यानंतर त्या ठिकाणी एक धक्कादायक प्रकरण घडलं. पण मात्र ती तरुणी जेव्हा त्या पुरुषाला भेटायला जात होती तेव्हा त्या तरुणीनं तिच्या आईला सांगितलं होतं की मी काही कामानिमित्त बाहेर जात आहे आणि माझ्या मैत्रिणीला भेटत आहे, असं त्या तरुणीनं तिच्या आईला सांगितलं. पण मात्र तिच्या आईला त्या मुलीबद्दल काहीतरी खानखून लागली होती, तिलासुद्धा तिच्यावर संशय आला होता. म्हणून तिनं त्या मुलीचा पाठलाग केला. ती जिथं जिथं जात आहे तिथे तिथं तिच्या पाठीमागं ती महिला गेली. पण मात्र तिला संपूर्ण प्रकरण ही तिच्या डोळ्यानं बघायचं होतं आणि तो पुरुष तिथं एका पार्कमध्ये, गार्डनमध्ये त्या तरुणीची वाट पाहत उभा होता आणि ही तरुणी तिथं पोहोचली आणि त्या पुरुषाबरोबर बोलू लागली. आता बोलत असताना त्या मुलीची आई त्या ठिकाणी लपून हा सगळा प्रकार पाहत होती की हे नेमकं पुढं काय करतात. आता पुढं काय करतात बघत असतानाच त्या तरुणीमध्ये आणि त्या पुरुषामध्ये वादविवाद सुरू झाला, दोघांचे भांडणं लागले आणि या भांडणामध्येच त्या पुरुषानं त्याच्याजवळ असणारा चाकू काढला आणि त्या तरुणीवर सपासप वार करायला सुरुवात केली. आता वार करायला सुरुवात करत असताना त्या तरुणीनं विरोध केला, आरडाओरडा केला. आजूबाजूचे लोक त्या ठिकाणाहून गोंधळ झाले म्हणून इकडं तिकडं पळत होते. त्यात मुलीला, त्या तरुणीला वाचवण्यासाठी तिथलचे लोक कोणी समोर येत नव्हते आणि त्या तरुणीची आई स्वतः डोळ्यांना सगळं बघत होती. आता ती मात्र लपून न बघता प्रत्यक्ष त्या ठिकाणी पळत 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 गेली आणि तो जो पुरुष त्या तरुणीवर वार करत होता त्याच्या डोक्यामध्ये पाठीमागून जाऊन एक मोठा दगड उचलला आणि त्याच्या डोक्यामध्ये घातला. आता पाठीमागून दगड त्याच्या डोक्यामध्ये लागल्यामुळं, मारल्यामुळं तो त्या ठिकाणी पडला, खाली पडला आणि खाली पडल्यानंतर त्या महिलेनं पुन्हा त्याच्या डोक्यामध्ये एक दोन वेळा त्या मोठ्या दगडानं वार केला आणि रक्ताच्या थारोळ्यात तो पुरुष त्याच ठिकाणी पडला. आता मात्र ती तिच्या मुलीला वाचवण्यासाठी तिच्या मुलीकडे धावली, तिच्या मुलीला वाचवा, उचला असा करण्याचा प्रयत्न करत होती. आजूबाजूच्या लोकांच्या मदतीनं त्या महिलेनं त्या तरुणीला जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं आणि दवाखान्यामध्ये नेलं असता डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर समजलं की हिचा रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं आणि योग्य वेळी दवाखान्यात न आणल्यामुळं उपचारापूर्वीच त्या तरुणीचं निधन झालेलं होतं आणि त्या महिलेला एक मोठा धक्का बसलेला होता. पण मात्र ज्या व्यक्तीनं त्या तरुणीवर हल्ला केला होता तो सुद्धा त्या पार्कमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि मोठ्या प्रमाणात त्याच्या डोक्याला दुखापत झाल्यामुळं, दगडाचा मार लागल्यामुळं तो सुद्धा त्याच ठिकाणी ठार झालेला होता. आता या संपूर्ण घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये मिळालेली होती. पोलीस घटनास्थळी आलेले होते आणि पोलिसांनी चौकशी करून त्या महिलेला ताब्यात घेतलं आणि महिलेला ताब्यात घेतल्यानंतर घडलेला हा संपूर्ण प्रकार समोर आलेला आहे. त्या महिलेवर सुद्धा कारवाई चालू आहे, तिची चौकशी चालू आहे. हे संपूर्ण प्रकरण तिनं जे सांगितलंय ते खरं आहे का याच्या मागं अन्य काही कारण आहे हे पोलीस तपास करत आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडत आहे, जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पण एकंदरीत हा जो प्रकार घडला या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.